गोष्ट एका व्हीआयपी तांत्रिकाची आहे. एका अशा तांत्रिकाची ज्याच्या शिष्यांमध्ये फक्त भारतातले राजकारणी, व्यापारी आणि सेलिब्रिटीच नव्हते, तर जगातल्या अनेक शक्तिशाली लोकांचा त्याच्या भक्तांमध्ये समावेश होता. प्रसिद्ध हॉलिवूड स्टार एलिझाबेथ टेलर, ब्रुनेईचा सुलतान, बहरीनचा खलिफा, British PM Margaret Thatcher, arm dealer असणारा अदनान खागोशी यांच्यासारखे अनेक लोक आपल्याला चंद्रास्वामीचा भक्त म्हणून घ्यायचे. भारताचे माजी पंतप्रधान नरसिंहा राव तर त्याचे पक्के शिष्य होते. एक काळ असाही होता जेव्हा तांत्रिक चंद्रास्वामीला पीएम ऑफिसात जाण्यासाठी कुठल्याही अपॉइंटमेंटची गरज नसायची. इतकी ताकद आणि इतकी प्रतिष्ठा एका मांत्रिकानं कशी मिळवली, त्याचे रंजक किस्से आणि वाद जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. अंगावर रेशमी कुर्ता आणि पांढऱ्या लुंगीसारखं धोतर, कपाळावर मोठा लाल टीका, गळ्यात सोन्याने जडवलेला रुद्राक्षाचा हार आणि दोन सिंहाचे दात असलेलं लॉकेट, काळी पांढरी दाढी, मोठमोठे डोळे ही चंद्रास्वामीची ओळख होती. तुम्ही ही नावं ऐकाल तर थक्क व्हाल, कितकी शक्तिशाली आणि मोठी माणसं त्याला मान द्यायचे. ब्रिटिश पंतप्रधान मार्गारेट थॅचर, ब्रुनेईचा त्या काळचा सुलतान, हॉलिवूड ॲक्ट्रेस एलिझाबेथ टेलर, बहरीनचा शेख इसा बिन सलमान अल खलिफा, सौदी अरेबियाचा डीलर अदनान खगोशी, टिनी रोलँड, इराकचा सद्दाम हुसेन, हेरॉड्सचे मालक अल फयद ब्रदर्स आणि underworld don Dawood Ibrahim, share market scammer Harshad Mehta यांचाही यात समावेश होतो. चंद्रास्वामी याचा जन्म 1948 मध्ये राजस्थानमधल्या अलवर इथं झाला होता. त्याचे वडील सावकार होते. ते मूळचे गुजरातचे होते, पण चंद्रास्वामीच्या जन्माच्या काही वर्षाआधी ते राजस्थानला स्थायिक झाले. नंतर त्यांनी त्यांचा व्यवसाय हा हैदराबादला हलवला. चंद्रास्वामी हे 9 भावांमध्ये पाचवे होते. त्यांचं खरं नाव हे नेमीचंद जैन होतं. चंद्रास्वामीला लहानपणापासूनच तंत्रविद्येचं आकर्षण होतं. उपाध्याय अमरमुनी आणि तंत्राचे विद्वान महाउपाध्याय गोपीनाथ कविराज यांचा शिष्य होण्यासाठी तो लहान असतानाच घर सोडून निघून गेला. नंतर तो बिहार आणि काठमांडूच्या जंगलात राहिला. तिथे त्याने ध्यानधारणा केली, वेळ घालवला. 4 वर्षांनी त्याला असाधारण शक्ती प्राप्त झाल्याचा दावा त्यानं केला होता. PV Narasimha Rao यांच्या मदतीनं तो राजकारणात उडी मारायला पाहत होता. आधी राजकीय नेत्यांचं भविष्य तो पाहत होता. यातूनच तो हळूहळू प्रसिद्ध होत गेला. 1970च्या दशकापासून त्याने मोठ्या आणि शक्तिशाली लोकांशी कॉन्टॅक्ट तयार करायला सुरुवात केली. चंद्रास्वामीचे जयप्रकाश नारायणांपासून ते कॅबिनेट मंत्री, राज्यपाल आणि त्या काळातील प्रतिष्ठित व्यक्तींपर्यंत सगळ्यांशी असे जवळचे संबंध होते. सुरुवातीच्या काळातच तो लहान नेत्यांनाही त्यांच्या समस्यावर उपाय सांगून मदत करायचा. हळूहळू त्याचा वट वाढत गेला. 1971 मध्ये PV Narasimha Rao Andhra प्रदेशचे मुख्यमंत्री झाले, तेव्हा त्याचं नशीब बदलायला सुरुवात झाली. PV Narasimha Rao हे चंद्रास्वामीच्या पूर्ण अधीन झाले होते. त्याने दिलेला प्रत्येक सल्ला ते पाळायचे. नरसिंहराव जिथे जातील तिथे चंद्रास्वामी दिसायला लागला. पण राव हे एकमेव नेते चंद्रास्वामीच्या जवळचे नव्हते. या यादीत चंद्रशेखर सुब्रमण्यम स्वामी आणि नटवर सिंह इतकंच नाही तर पंतप्रधान इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांसारख्या नेत्यांचाही समावेश होता. पण नरसिंहराव यांनी त्यांना उघडपणे त्यांचे आध्यात्मिक गुरु आणि सल्लागार म्हणून जाहीर केलं होतं. त्याची वरपर्यंत असलेली ओळख आणि वट पाहून त्याच्या दाराशी पदांसाठी आणि नियुक्त्यांसाठी विविध शिफारसी घेऊन आलेल्या लोकांच्या रांगा लागलेल्या असायच्या.
माजी परराष्ट्र मंत्री कुंवर नटवर सिंह यांनी त्यांच्या Walking with Lions: Tales from Diplomatic Post या पुस्तकात चंद्रास्वामीबद्दलचा एक किस्सा सविस्तर वर्णन करून लिहिलाय. नटवर सिंह यांनी लिहिलंय की चंद्रास्वामी त्यांना 1975 मध्ये लंडनमध्ये भेटले. नटवर सिंह हे त्यावेळचे ब्रिटनमधले भारतीय उपउच्चायुक्त म्हणून काम पाहायचे. इंदिरा गांधी यांचे जवळचे मित्र आणि माजी राज्यसभा खासदार यशपाल कपूर यांनी चंद्रास्वामींना लंडनला गेल्यावर नटवरला भेटण्याचा सल्ला दिला होता. चंद्रास्वामीने इंडिया हाऊसमध्ये नटवर यांची भेट घेतली आणि बोलत असताना त्याने मार्गारेट थेचर यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. चंद्रास्वामींना थेचर याच्याशी काय काम असा विचार करून नटवर सिंह थोडेसे आश्चर्यचकित झाले, पण तरी त्यानं थेचरपर्यंत ही गोष्ट पोहोचवली. थेचर यांनाही थोडा संकोच वाटला, पण थेचर या इंदिरा गांधींवर इम्प्रेस होत्या. चंद्रास्वामी इंदिराजींचे चांगले संबंध आहेत असं लक्षात आल्यावर त्यांनी 10 मिनिटांची मीटिंग फिक्स केली. ठरलेल्या वेळी तो तिथं पोहोचला. चंद्रास्वामीला इंग्रजी बोलता येत नव्हतं. मग काय, नटवर सिंह ट्रान्सलेटर म्हणून उभं राहिले. चंद्रास्वामीने 2 कागद मागितले. एकावर त्याने वरपासून खालपर्यंत आणि उजवीकडून डावीकडेपर्यंत रेषा काढल्या आणि त्याने दुसरा कागद 5 लहान तुकड्यांमध्ये फाडला आणि थेचरला दिला. यानंतर चंद्रास्वामीने थेचर यांना त्यांच्या भविष्याबद्दल असलेले प्रश्न कागदाच्या तुकड्यांवर लिहून दुसऱ्या कागदावर बनवलेल्या स्लॉटमध्ये टाकायला लावले. चंद्रास्वामी ध्यानस्थ स्थितीत बसला आणि थेचर यांना कागदावर लिहिलेला कोणताही एक प्रश्न त्यांच्या मनात वाचायला त्याने सांगितला. थेचर यांनी एक प्रश्न मनातल्या मनात वाचला. चंद्रास्वामीने तोच प्रश्न पुन्हा शब्दशः उच्चारला. थेचरला खूप आश्चर्य वाटलं. त्यानंतर थेचरने तिच्या मनातले 5ही प्रश्न एक एक करून वाचले आणि चंद्रास्वामीने तिच्यासमोर तेच प्रश्न पुन्हा सांगितले. आतापर्यंत सगळा प्रकार असा तसा समजून थेचरनं दुर्लक्ष केलं होतं, पण तिला अचानक चंद्रास्वामीमध्ये इंटरेस्ट आला. चंद्रास्वामी यांनी थेचरचे 5ही प्रश्न न वाचता त्याची उत्तरं दिली होती. वातावरण तयार झालं होतं. चंद्रास्वामी सोफ्यावर पद्मासनात बसला. समोरचा सगळा प्रकार पाहून नटवर टेन्शनमध्ये आले होते, पण थेचर प्रत्येक गोष्टीला शांतपणे संमती देत होत्या. थेचर प्रश्न विचारत होत्या आणि चंद्रास्वामी उत्तर देत होता. अचानक चंद्रास्वामीने घोषणा केली की आता सूर्यास्त झालाय, त्यामुळे तो पुढच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकणार नाही. सगळा गेम पलटला होता, कारण आता थेचर यांनी चंद्रास्वामीला भेटीची वेळ मागितली होती. आपण पुन्हा कधी भेटू असं विचारता चंद्रास्वामी शांत आवाजात नटवर सिंहला म्हणाला, त्यांना मंगळवारी दुपारी 2:30 वाजताची वेळ दे, तेही तुझ्या घरी. हे ऐकून नटवर सिंह संतापला. थेचर यांना ट्रान्सलेट करण्याऐवजी तो चंद्रास्वामीलाच म्हणाला, हा भारत नाहीये, कोणत्याही देशाच्या विरोधी नेत्याला त्याच्या घरी असं बोलवता येत नाही. चंद्रास्वामी पुन्हा शांत आवाजात नटवर सिंहला म्हणाले, तुम्ही फक्त त्याचं भाषांतर करा, पुन्हा भेटू. आता धक्का बसण्याची वेळ ही नटवर सिंहची होती. नटवर यांनी थेचर यांना इंग्रजीत हे सांगताच थेचर यासाठी लगेच तयार झाल्या. त्यांनी नटवरच्या घराचा पत्ता घेतला. यानंतर चंद्रास्वामींनी थेचर यांना एक ताबीज दिलं. नटवर सिंह लिहितात की मार्गारेट थेचर नटवरच्या घरी ठरलेल्या तारखेला आणि वेळेत पोहोचल्या आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांनी तोच तावीज घातला होता जो चंद्रास्वामीने त्यांना दिला होता. त्या दिवशी थेचरने चंद्रास्वामीला तिची इच्छा सांगितली आणि विचारलं, मी पंतप्रधान कधी होणार? चंद्रास्वामी म्हणाले, पुढच्या 3-4 वर्षात. त्यानंतर चंद्रास्वामींनी आणखीन एक भाकीत केलं. ते म्हणाले की थेचर 9, 11 किंवा 13 वर्ष पंतप्रधान होतील. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याचं हे भविष्य खरं ठरलं.
मार्गारेट थॅचर 1979 मध्ये ब्रिटनच्या PM बनल्या आणि 1990 पर्यंत म्हणजे 11 वर्ष त्या PM राहिल्या. अशा प्रकारची जादू करण्यात तो पटाईत होता, त्यामुळे त्याने अनेकांना आपल्या जाळ्यात ओढलं होतं. पुढे 1995 मध्ये एका प्रकरणात त्याचं नाव दाऊद इब्राहिमशी जोडलं गेलं. बबलू श्रीवास्तव नावाच्या दाऊद इब्राहिमच्या एका सोबत्याला पोलिसांनी अटक केली. 1993च्या बॉम्बस्फोटानंतर त्याने डी कंपनीशी सगळे संबंध तोडून टाकले होते. पोलीस चौकशीत त्यानं धक्कादायक खुलासा करत सांगितलं की 1998 मध्ये दाऊदने चंद्रास्वामीला 3 हप्त्यांमध्ये मोठी रक्कम दिली होती, जी स्वामीने हवालामधून खर्च केली होती. या काळात चंद्रास्वामीने दाऊद आणि अदनान खगोशी यांच्यात शस्त्रास्त्र व्यवहारात मिडलमन म्हणून काम पाहिल्याचा आरोपही त्याच्यावर करण्यात आला. गृह मंत्रालयावर असलेल्या प्रभावामुळे चंद्रास्वामी याने त्याच्या विरोधातले सगळे खटले दाबून टाकलेत असा आरोपही बबलूने केला. चंद्रास्वामीने जितकी प्रसिद्धी मिळवली तितकेच कारनामेही केले. चंद्रास्वामीच्या पडत्या काळाला 1996 पासून सुरुवात झाली. त्याच्यावर वेगवेगळे खटले आणि चौकशा लागल्या. चंद्रास्वामीवर ब्लॅकमेल, फसवणूक, वादग्रस्त व्यवहार आणि परकीय चलन कायद्याचं उल्लंघन केल्याचा आरोप होता. चंद्रास्वामी याच्यावर खुनासारखे गंभीर गुन्हेही दाखल झाले. चंद्रास्वामीवरचा सगळ्यात मोठा आरोप म्हणजे त्याचे राजीव गांधींच्या मारेकऱ्यांशी संबंध होते. 1991 मध्ये राजीव गांधी यांच्या हत्येनंतर काँग्रेसने चंद्रास्वामींवर हा आरोप केला होता. मिलापचंद जैन आयोगानं चंद्रास्वामी आणि आर्म डीलर अदनान खगोशी यांच्यात असलेल्या संबंधांची चौकशी केली होती. राजीव गांधींच्या हत्येचा आरोप LTTE या संघटनेवर होता. चंद्रास्वामीवर असा आरोप होता की खगोशी आणि इतर इंटरनॅशनल कॉन्टॅक्ट्समधून तमिळ दहशतवादी संघटना LTTE ला त्यानं मिळून फंडिंग दिली होती. या प्रकरणी ईडीनं चंद्रास्वामीची चौकशीही केली होती. चंद्रास्वामीला परदेशात जायला मनाई करण्यात आली होती. शेवटी 2009 मध्ये ही बंदी उठवली गेली होती. चंद्रास्वामी याच्या आश्रमावर आयकर विभागाने छापाही टाकला होता, ज्यामध्ये अदनान खगोशीला $11 मिलियन दिल्याचे पुरावे सापडले. 1996 मध्ये PV Narasimha Rao यांच्या कार्यकाळातच चंद्रास्वामीला अटक करण्यात आली होती. त्याच्यावर लंडनमधील लखुबाई पाठक यांची 1 लाख रुपयांची फसवणूक केल्याचाही आरोप झाला होता. परकीय चलन कायद्याचं उल्लंघन केल्याचा आरोप झाल्यानं जून 2011 मध्ये हायकोर्टानं चंद्रास्वामीला 9 कोटी रुपयांचा दंड ठोठावला. पुढे तो आजारी असल्याने वयाच्या 66व्या वर्षी 2017 मध्ये त्याचं निधन झालं. आपल्या असामान्य चालाकीमुळे त्याने अनेकांवर आपली मोहिनी पाडली. यामुळे त्याला कसलीही मर्यादा राहिली नव्हती आणि याच कारणाने त्याने साता समुद्रापारही आपली हवा केली. त्याच्या कारनाम्यांच्या कथा त्याच्या वयापेक्षा कितीतरी पटीनं जास्त आहेत, ज्या तो हयात असतानाही चर्चेला गेल्या आणि भविष्यातही त्या कायम चर्चेतच राहतील. तांत्रिक चंद्रास्वामीची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.